Welcome to all. Delimitation and South India, तुम्हाला माहित असेल दक्षिण भारताकडनं, विशेष करून लक्षात ठेवायचं Tamil Nadu आणि केरळकडून या डिलिमिटेशन कमिशनला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत आहे, ज्याला बाउंड्री कमिशन किंवा ज्याला आपण मराठीमध्ये परिसीमन आयोग म्हणून काय करतो, ओळखतो. तर काय आहे सगळं one by one, one by one आपण 10 मिनिटांमध्ये व्यवस्थितपणे समजण्याचा काय करू आपण प्रयत्न आपण करू. ठीक आहे. आता बघा विषय काय आहे तो पहिल्यांदा व्यवस्थितपणे समजून घ्या. आता बघा, जेव्हा आपण म्हणतो परिसीमन आयोग, बरोबर, त्याला आपण इंग्लिशमध्ये Delimitation Commission किंवा बाउंड्री कमिशन या नावानं ओळखतो. आता बघा, भारतीय संविधानाच्या आर्टिकल 82 आणि आर्टिकल 170 या दोन कलमानुसार काय म्हटलं गेलेलं आहे, तर वेळोवेळी लक्षात ठेवायचं, जनगणनेनंतर संसद काय करेल तर परिसीमन आयोगाची स्थापना करेल. आणि या परिसीमन आयोगाचं काम काय असते, तर या परिसीमन आयोगाचं काम असते भारतामध्ये मतदार संघ निर्माण करणे. आपण म्हणतो ना लोकसभा मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ, ते मतदारसंघ निर्माण करण्याचं काम या परिसीमन आयोगाचं असते. भारतामध्ये या मतदारसंघामधनं आपले लोकप्रतिनिधी हे निवडले जातात, ज्याला आपण MP किंवा MLA म्हणतो. आणि लक्षात ठेवायचं, भारतामध्ये मतदारसंघाची निर्मिती हा परिसीमन आयोग हा भूभागाच्या आधारावर करत नाही, तर हा करतो लक्षात ठेवायचं लोकसंख्येच्या आधारावर. म्हणजे भारतामध्ये जे लोकसभा मतदारसंघ आहे किंवा जे राज्याचे विधानसभा मतदारसंघ असतील यांची लोकसंख्येच्या प्रमाणात हे सेम असतात, पण भूभागामध्ये मात्र हे कमी जास्त असतात. म्हणजे उदाहरणार्थ समजा काही बघा ना, एकाच शहरामध्ये एक कधी कधी मेंबर ऑफ पार्लमेंट असतो, तर आपल्या गावाकडे बघा एका जिल्ह्याचा एक मेंबर ऑफ पार्लमेंट असतो. भूभाग कमी जास्त आहे पण लोकसंख्येच्या प्रमाण मात्र काय सेमच प्रमाण आहे. आणि आपल्या इथं सरासरी 15 लाखामागे एक मेंबर ऑफ पार्लमेंट हा काय केला जातो, निवडला जातो सरासरी. ठीक आहे. म्हणजे हा जर प्रश्न कधी आला तर लक्षात ठेवायचं, मतदारसंघ हे लोकसंख्येवर आधारित आहे आपल्याकडे, ना की भूभागावर आधारित आहे. ठीक आहे. आणि हे सगळं काम कोण करते, परिसीमन आयोग करते. ठीक आहे. आता इथपर्यंत आलो तर थोडं अजून बेसिक थोडं जाणून घेऊ. या परिसीमन आयोगामध्ये लक्षात ठेवायचं, Chief Justice of India retired जे असेल हे याचे अध्यक्ष असतात. सोबत भारताचे चीफ इलेक्शन कमिशनर हे सदस्य असतील आणि स्टेट इलेक्शन कमिशनर हे दोन सदस्य असतात. आणि सोबत ज्या राज्यामध्ये मतदारसंघ निर्माण करायचे आहे किंवा फेरफार करायचे आहे तर त्या राज्याचे 10 सदस्य, 5 लोकसभेचे आणि 5 विधानसभेचे, असे याला सहयोगी सदस्य म्हणतात. तर या प्रकारे परिसीमन आयोगाची रचना असते. ओके, कोण कोण एक वेळा बघून घ्या. Chief Justice of India retired हा हे अध्यक्ष, Chief Election Commissioner, State Election Commissioner हे मेंबर असेल आणि असोसिएट मेंबर ज्या राज्याचा करायचा आहे तिथले 10, त्यापैकी 5 MP आणि 5 MLA. ठीक आहे, चला बेसिक आलं लक्षात.
तर आता बघा, या आधारावर आतापर्यंत एकूण 4 परिसीमन आयोग स्थापन करण्यात आले. किती? 4. त्यापैकी पहिला परिसीमन आयोग स्थापन करण्यात आला होता 1952ला, 1952ला हा स्थापन करण्यात आला आणि ज्यानुसार लोकसभेची सदस्य संख्या 494 एवढी करण्यात आली. त्यानंतर 1962 मध्ये दुसरा परिसीमन आयोग स्थापन करण्यात आला, लोकसभेची सदस्य संख्या 522 करण्यात आली. त्यानंतर 1971-72 मध्ये तिसरा परिसीमन आयोग स्थापन करण्यात आला आणि तेव्हा 543 एवढी सदस्य संख्या ही आपल्या लोकसभेची करण्यात आली. ओके, काय प्रॉब्लेम नाही. आता काय झालं, 1972 नंतर तुम्हाला माहित असेल की भारतामध्ये आणीबाणी लागली, बरोबर नाही का? आणि याच दरम्यान 42वी घटना दुरुस्ती भारतामध्ये झाली 1976ला. त्यामध्ये काय केलं तर हे जे 543 जे जागा आहे ना, या जागा फिक्स करून टाकल्या. कुठपर्यंत फिक्स केल्या तर या जागा फिक्स केल्या होत्या 2002 पर्यंत, की 543 जागा या फिक्स असेल. असं का केलं माहितीये का? असं यासाठी केलं होतं कारण आणीबाणी दरम्यान तुम्हाला माहित असेल की कुटुंब नियोजन हा एक प्रमुख कार्यक्रम होता, म्हणजे लोकसंख्या नियंत्रण. तर लोकसंख्या नियंत्रणामध्ये राज्यांचा सहभाग वाढावा आणि त्यांना शुअरिटी मिळावी, कारण जर राज्यांची लोकसंख्या जर कमी झाली तर त्यांचे लोकप्रतिनिधी पण कमी होईल ना. म्हणून बा की तुमचे लोकप्रतिनिधी कमी होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कुटुंब नियोजन कार्यक्रम हा व्यवस्थितपणे राबवा. या उद्देशानं 42व्या घटना दुरुस्तीनं 543 संख्या 2002 पर्यंत फिक्स करण्यात आली. काही प्रॉब्लेम नाही. आता बघा, इथून कार्यक्रम सुरू होतो. आता प्रॉब्लेम हा झाला इथं, आता 2002 मध्ये मुदत संपली. 2002 मध्ये भारताचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी साहेब होते आणि त्यांनी 84 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट केलं आणि ज्यानुसार ही 543 जी सदस्य संख्या आहे ना, ही 2026 पर्यंत कॉन्स्टंट राहील असं म्हणण्यात आलं. ठीक आहे, म्हणजे बघा 1972 मध्ये जे 543 होतं ते 2002 पर्यंत कॉन्स्टंट राहिलं 42व्या घटना दुरुस्तीनं, आणि 44व्या घटना दुरुस्तीनं 2000 किती पर्यंत, 26 पर्यंत राहिलं. मग आता मला सांगा 2026 मध्ये आता पुन्हा परिसीमन आयोग स्थापन होणार आणि मी आताच तुम्हाला बोलल्याप्रमाणे भारतामध्ये हा जो परिसीमन आयोग काय करतो, मतदारसंघ निर्माण करतो, त्याचा आधार हा लोकसंख्या आहे. मग ज्या राज्याची लोकसंख्या आता 2011 नंतर तर आपल्या इथं जनगणना झाली नाही, ठीक आहे, तर 2011च्या जनगणनेनुसार ज्या राज्याची लोकसंख्या कमी झाली असेल, साहजिक आहे त्या राज्यांचे लोकप्रतिनिधी हे कमी होणार ना.
मग ते काय म्हणणार की बाबा आम्ही कुठं लोकसंख्या नियंत्रण कार्यक्रम हा व्यवस्थितपणे राबवला आणि त्याचा परिणाम म्हणजे काय, तर आमचे लोकप्रतिनिधी कमी झाले. आणि विषय काय झाला की आता ओके, हे मी तुम्हाला सगळं नोट्समध्ये व्यवस्थितपणे करून देतो. उद्या नोट्स अपलोड होऊन जाईल टेलिग्रामवर, खाली लिंक दिली आहे टेलिग्रामची, ती जॉईन करून घ्या. आता प्रॉब्लेम हा झाला की या आता जो 2026 मध्ये डिलिमिटेशन स्थापन होणार आहे याला साऊथ इंडियाकडनं आता विरोध होत आहे. का विरोध होत आहे? तर तो याच कारणामुळे. मॉरल ऑफ the story काय माहितीये का, जर समजा आता हे जे 543 लोकसंख्या आहे, 43 सदस्य आहे, याला जर आताच्या लोकसंख्येप्रमाणे जर काय केलं म्हणजे ऍडजस्ट केलं तर तामिळनाडूची 0 सदस्य संख्या वाढणार आहे, कारण त्यांची पॉप्युलेशन कमी झालेली आहे. आणि जे उत्तर भारत आहे त्यांची लोकसंख्या वाढल्यामुळे त्यांचे प्रतिनिधी पण वाढणार आहे ना. हा चार्ट बघा लोकसत्तामध्ये एकदम जबरदस्त दिलेला आहे. ते म्हणतात उत्तर प्रदेशमध्ये सध्या 85 लोकसभा सदस्य आहेत, 84 त्याला काय म्हणतात की करंट सीट आहे उत्तर प्रदेशमध्ये. ठीक आहे, तर त्यामध्ये लक्षात ठेवायचं, त्यामध्ये त्यांनी म्हणजे हे जे आहे ना म्हणजे 85 हे ऍडजस्ट करून सांगितलेले आहे. आता यानुसार बघा विषय काय आहे की हे जे 85 आहे करंट, जर आता त्यांची पॉप्युलेशन सोबत जर ऍडजस्ट केलं तर हे 168 होणार आहे. 15 लाखामागे एक पकडला तर, आणि 20 लाखामागे एक पकडला तर 126 होणार आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि केरळमध्ये बघा सध्या 20 आहे, तर ते त्याला काय म्हणतात की म्हणजे 24 होणार आहे, म्हणजे 4 न वाढणार आहे. आणि 20चा रेशो जर पकडला तर 18 होणार आहे, बघा कमी होणार आहे. समजलं मी काय म्हटलं तर? तर यानुसार प्रॉब्लेम काय होऊन राहिला की जर समजा तुम्ही पॉप्युलेशन प्रमाणे, हे तर एक्सप्रेसचा आकडा आहे, हा जरा गडबडलेला आहे, जर समजा व्यवस्थितपणे जर बघितलं तर Tamil Nadu सारख्या राज्यांमध्ये हे प्रतिनिधी कमी होणार आहे. आणि म्हणून तामिळनाडूने सर्वपक्षीय बैठक बोलवली आणि त्यामध्ये असं म्हटलं की नाही, हे जे डिलिमिटेशन आहे यामध्ये आमच्या जागा कमी करू नका. आणि त्यामध्ये बघा, the Union Home Minister Amit Shah on Wednesday said southern state would not lose even single seat after delimitation. Okay, एकही जागा काय होणार नाही, कमी होणार नाही. म्हणजे मॉरल ऑफ the story ही आहे की कदाचित संख्या ही एवढीच राहणार आहे, किती, 543. पण प्रॉब्लेम असा आहे, आता तुम्हाला माहिती आहे का की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्या इथं महिला आरक्षण विधेयक आलं, तर ते महिला आरक्षण विधेयक माहिती आहे का, ह्या डिलिमिटेशन नंतर ते लागू होणार आहे, म्हणजे 2029 मध्ये लागू होणार आहे त्या निवडणुकीला. तर त्याची पूर्वअट आहे की तुम्ही डिलिमिटेशन नंतर ते विधेयक लागू करणार आहे का, तो कायदा लागू होणार आहे. तर त्यावर थोडा एक इश्यू याच्यामुळे काय होऊ शकतो, तयार होऊ शकतो. ठीक आहे, तर एकदम मला असं वाटते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे हा काय मुद्दा आहे हा लक्षात आलेला असेल की नेमका काय प्रॉब्लेम होऊन राहिला. आता पुढील 1 वर्ष हा मुद्दा काय राहणार आहे, चर्चेमध्ये राहणार आहे. ठीक आहे, चलो, thank you.